आज आपण बनवणार आहे रव्याचे लाडू. त्यासाठी मी आता सामग्री घेतलेली आहे, ते म्हणजे अर्धा किलो मी त्यामध्ये रवा घेतलेला आहे, 300 ग्रॅम साखर घेतलेली आहे, 150 ग्रॅम तूप आणि 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. जर तुम्हाला वाटीनं पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची रेसिपी टाकते. तर आता मी हे तूप वितळून घेतलं होतं मोजताना, ते पूर्ण 150 ग्रॅम आहे. ते आता आपण गरम गरम कढईमध्ये टाकून वितळून घेऊया. तुम्ही ही तूप मोजताना कायम वितळून मोजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला तुपाचा अंदाज येतो. जर तूप सगळं वितळून घेतल्यानंतर त्यामध्ये जो आपण अर्धा किलो रवा घेतलेला आहे तो त्यात टाकून घेऊया. आता इथे मी रवा जो घेतलेला आहे तो पूर्णपणे बारीक आहे. तुम्ही जर मोठा रवा घेत असाल तर तो थोडा मिक्सरला बारीक करून घ्या. रव्याचे लाडू करताना रवा कायम बारीक वापरायचा. आता हा रवा आपण तुपामध्ये मिक्स करून चांगला सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. एकदम लालसर पण असा भाजायचा नाही आणि एकदम पांढरसर असा कच्चा ठेवायचा नाही. रवा भाजताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, म्हणजे जो रवा आहे आतपर्यंत भाजला जातो आणि आपले जे लाडू आहेत ते खूप दिवस टिकतात, नाहीतर आतून बुरशी लागते. त्यामुळे रवा भाजताना एकदम स्लो गॅसवरती सुगंध येईपर्यंत असा भाजून घ्यायचा. आता मी रवा हा भाजून घेते. म्हणजे तुम्ही बघू शकता रवा असा छान भाजलायला गेलेला आहे. तरी 15 ते 20 मिनटं लागतात रवा छान असा भाजून घेण्यासाठी. एकदम स्लो गॅसवर भाजायचा. आता रवा भाजलेला आहे तो थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आता मी जी 300 ग्रॅम साखर घेतली होती त्यामध्ये मी थोडं पाणी ओतून घेते. म्हणजे पाण्याचं प्रमाण फक्त साखर पाण्यामध्ये बुडेल इतपत पाणी वापरायचं, जास्त पाणी वापरायचं नाही, म्हणजे आपला पाकही लगेच येतो, जास्त वेळ लागत नाही. आता आपण ही साखर पहिल्यांदा वितळवून घेऊया.
साखर आता विरघळलेली आहे. आता जेव्हा या पाण्याला उकळी येईल त्यानंतर 2-4 मिनटानंतर, जास्तीत जास्त 5 मिनटात आपला पाक येतो. तर ते सारखं असं ढवळत राहायचं, नाहीतर कडेला अशी साखर तयार होण्यास सुरुवात होते. तर तुम्ही बघू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, त्या साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता तुम्ही बघू शकता की त्यामध्ये जे थेंब थेंब पडत आहेत, जो शेवटचा थेंब आहे तो थोडीशी तार धरायला सुरू झालेली आहे, म्हणजे आपला पाक हा हळूहळू यायला लागला आहे. अजून थोडा वेळ लागेल पाक येण्यासाठी. शेवटचा थेंब थोडासा लेट होतो आणि थोडीशी तार येते. आता यामध्ये मी घेतलेले 1 चमचा वेलची पूड टाकून घेते. तुम्ही डायरेक्ट रव्यामध्ये टाकली तरी चालेल किंवा पाकात टाकली तरी चालेल. आणि यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. रवा भाजताना त्यामध्येच टाकायचे, म्हणजे रव्याबरोबर ड्रायफ्रूट्स पण भाजले जातात. आता मी थोडंसं पाण्यामध्ये टाकून बघते. तर हा जो पाक आहे तो पाण्यामध्ये पूर्णतः पसरतो आहे, त्याची गोळी वगैरे तयार होत नाही, म्हणजे आपला पाक अजून आलेला नाही. तर आपण थोडा वेळ अजून उकळी मारून घेऊया. कायम पाक बघताना शेवटचा जो थेंब खाली पडतो तो पाहायचा. आता तुम्ही बघू शकता की एकदम अशी तार येते, बरोबर आपला पाक तयार झालेला आहे, चांगला पक्का पाक झालेला आहे, अजिबात तार कुठे तुटत नाही असा पाक तयार करायचा. आता तो पाक ह्या रव्यामध्ये आपण ओतून घेऊया आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं. जर तुमचा कच्चा पाक राहिला थोडा तर लाडू हे सरळ होणार नाहीत, त्यांना खूप वेळ लागेल आणि असे ओलसर असे लाडू तयार होतात आणि ते लवकर खराब होण्याची शक्यता असते, जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे पाक करताना एकदम काळजीपूर्वक करून घ्या, चांगली त्याला तार अशी आली पाहिजे. आता हे मिक्स करून आपण झाकून ठेवून देऊया. झाकल्यानंतर अधूनमधून थोडं 2-4 मिनिटांनी किंवा 5 मिनिटांनी त्याला असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्यालाही कळतं की लाडू बांधायला आलेत की नाही तसं.
आता पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवून देऊया. आता थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता छान असा रवा मोकळा झालेला आहे. थोडासा ओलसरपणा आहे लाडू बांधण्याइतपत. तुम्ही सारखं असं जर गुठळ्या असतील तर त्या आपण फोडून घ्या. एकदम सुटसुटीत रवा झालेला आहे. आता ह्याचा आपण लाडू बांधून घेऊया. बरोबर छान असा लाडू बांधला जातोय, गोल रवाळ असा दिसत पण आहे. एकदमच सगळा रवा हलवायचा नाही, थोडं थोडे काढून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. दिसाय पण एकदम सुंदर दिसत आहेत.